Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नमस्कार, युवाराज्य न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हदगाव तालुक्यात गौण खनिज उत्खनन करणाऱ्यावर कडक कारवाई करणार तहसीलदार सुरेखा नांदे. भरारी पथकाने जप्त केलेले वाळूचे टिप्पर तहसील कार्यालयातून पळवले. पोलीस स्टेशन हदगाव येथे चालक मालकावर गुन्हा दाखल. हदगावचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तहसीलदार सुरेखा नांदे यांच्या नियोजनातून अवैधरित्या गौण खनिज उत्खनन करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी भरारी पथक स्थापन करण्यात आले असून अशा अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यावर कडक कारवाई सुद्धा सुरू करण्यात आली आहे. दिनांक 16/5/2025 रोजी मौजे लिहारी येथे हदगाव तामसा रोडवर रात्री 9 वाजता अवैधरित्या 5 ब्रास वाळू वाहतूक करत असलेला हायवा क्रमांक TS 08 UF 1826 हा हायवा जप्त केल्या. त्यानंतर दिनांक 19/5/2025 रोजी हदगाव शहरातील राठी चौकात अवैधरित्या 1.5 ब्रास वाळू वाहून नेत असलेला टिप्पर क्रमांक MH 30 AB 4676 पकडण्यात आला आणि तो तहसील कार्यालयात हदगाव येथे लावण्यात आला. मात्र विशेष म्हणजे सदर टिप्पर चालक व मालकाने टिप्पर तहसील कार्यालयातून चतुराईने पळवून नेला. या प्रकरणी पोलीस स्टेशन हदगाव येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तहसीलदार यांनी केलेल्या कारवाईमध्ये कोथळा येथे 25 ब्रास वाळू जप्त करण्यात आली. मागील 15 दिवसापासून तालुक्यात 234 ब्रास वाळूचा साठा जप्त करण्यात आला असून तो शासनाच्या ताब्यात दिला गेला आहे. तर पाहूया हदगावचे तहसीलदार काय म्हणालीत. युवाराज्य न्यूज चॅनलसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव, नांदेड.
मागच्या आठवड्यात आम्ही कोथळ्याला वाळू जप्त केली. एक ट्रॅक्टर देखील रिकामा आणून आम्ही ते लावलेला आहे. त्या रिकामा ट्रॅक्टर लावल्यामुळे गेल्या 8 दिवसापासून तिथून वाळू कंप्लीट बंद आहे आणि जी अवैध वाळू काढली होती आम्ही ती देखील जप्त करून शासनाच्या ताब्यात घेतली. त्याच्यानंतर हार्डपला देखील आम्ही एक 200 225 ब्रास वाळू जप्त करून आम्ही ती शासनाच्या ताब्यात घेतलेली आहे. तसेच आम्ही मागच्या आठवड्यामध्ये 2 गाड्या पकडल्या, म्हणजे ज्या नांदेडवरून अवैध रेती वाहतूक करत होत्या त्या गाड्या पकडल्या आणि त्यापैकी एक गाडी परवा पळून गेली. मग ते आम्हाला जशी माहिती मिळाली पळून गेली तसं आम्ही त्याच्यावर पोलीस स्टेशनला FIR दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशन हदगाव करत आहे. आणि एक तराफे पण जाळण्याची कारवाई केलेली आहे. मागे आम्ही कोथळ्याला पण जाळले होते, चेंडकापूरला आता परवा 2 दिवसापूर्वी 3 तराफे जाळले. कारण यावर्षी ते नवीनच दिसत आहे की ते तराफे आणून त्याच्यावर बसून ते वाळू लेबरनं उत्खनन करत आहेत, तर ते देखील आम्ही जाळून टाकले. आणि याच्यानंतरही आपल्या पेपरमधल्या बातम्यांमध्ये जे काही गावाचा उल्लेख केलेला आहे, त्या ठिकाणावरून आम्ही सुट्टीच्या दिवशी शनिवारी, रविवारी संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमधून हे वाळू चोरणारे लोक नदीमध्ये उतरणार नाहीत आणि अवैध वाहतूक करणार नाहीत, उत्खनन करणार नाहीत, याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि जर असं आम्हाला कोणी सापडलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही.